जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच पण तुम्ही लोकप्रतिनिधी या नाते तर छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही बोलतात माहिती घेऊन आमचे दैवत आहे आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय आहेत तर ह्याच ह्याच अधिवेशनात दाखवून द्या हा स्पेशल कायदा पास करा त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा हे जाहीर करणं शासनाने जाहीर केलं पाहिजे शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले सत्ताधारी विरोधक असू दे नाही तर कुठल्याही पक्षाचे असू दे या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा ज्याच्यामुळं साध्य कर जे वादविवाह जे होतात ते संपुष्टात येते त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं असेल टी व्ही सिरियल काय असेल जे काय असतील याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो त्याच्यावर सुद्धा कायदा ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठेतरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे म्हणजे संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले असतील वेगवेगळ्या देशातले असतील या लोकांनी संपूर्ण या लोकांनी आयुष्य वेचलं एखादा काल् काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्या वेळेस एखादं चित्रपट हे करतात रिलीज करतात ते करायच्या अगोदर इतिहास त्याची अशी कमिटी बनवली पाहिजे ज्यांनी समितीच्या माध्यमातून नेमली ने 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 पाहिजे की ते पहिलं ते तुमची का जी काय स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे त्या समितीत अभ्यास करते त्यात काय ते काय हे चुकीचं आहे आणि आहे ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ते निर्माण होत कालच संपूर्ण शेडके कुटुंबातले बरेच लोक आले होते ते म्हणाले की शाबा ह्या ह्या चित्रपटात की शेडक्यांनी महाराजांना पकडून दिलं असं कुठं इतिहास घेऊन नाही तसं जर असतं मला सांगा सुरिका झाल्या असत्या घ्या हा मला सांगा ते म्हणले की आम्ही कुठं तरी गेलो लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात भलं ते आता आपल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्या प्रोफेशन मध्ये हजरी असतील तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना गदा येते लोक त्यांच्याकडे बघण्याचं एक वेगळं ऐकून निर्माण होतो कारण नसतात आणि समाजातील ते निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मुख्यमंत्री असू दे दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काय वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे ने तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर दाखवून जे माणसाच्या महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काय मी बोललोय ते खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार कुठ तरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याच बाकीच्या बाबतीत करणं गरजेचं आहे ते निर्माण झाला तिथं दंगली होतात दंगलीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि हे थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारी आहे विरोधी नाही सगळ्या एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले सगळ्यांचे आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावा की माझी त्यांना विनंती नाही मागा मी लोकांच्या वतीने माझं तर आहेच पण लोकांच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावं केलंच पाहिजे नाही केलं चांगलं गोंधळ होत कोण हा बोलतोय म्हणजे शेवटी होत काय बाकी काय होत हा हे म्हणणार नाही आम्ही करू ते करू ते आता सगळे साहे, मंत्री साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार सगळे हे लक्षात घ्या गोंधळ आता फक्त सभागृहात त्याच विषयवर ठेवतोय ना मग हा कायदा पारित करा म्हणजे काय ते म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना बरोबर शोर आता बंद करा आता शिक्का करा कादा कायदा पारित करून नाही तर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे आज कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्र लोक महाराष्ट्रातील लोक तुम्हाला माफ जनता माफ करणार नाही या ठिकाणी तुम्हाला सांगायचं वाटते कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेले वाटत खूप परिस्थिती आहे गरजेचं नाही झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जे वाटते ना कुणाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या राज्य राज्यकर्ते विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या मला आव्हान आहे तुम माझं आव्हान आहे तुम्हाला हे जर राहिलं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आहे आणि मला वाटत की तुमचं तसं काय आहे तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता की वेळ आहे साहेब याच्या संदर्भात या तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी काही बोलणं केलंय का हा कायदा पारित व्हावा हो यासाठी काय हे लक्षात घ्या मी आता जे बोललोय ना त्यांनी केलं नाही तर मग काय त्याला काय लोक त्यांना जा विचार जा विचारण्यास केलंच पाहिजे त्यांनी का प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजचं नाव घ्यायचं घेऊ नका ना त्याला सांगून ते टाका नाही कायदा पारित करायचं ना सांगून टाका की आम्ही नाही करत आम्हाला माहित नाही शिव छत्रपती शिवाजी महाराज ते एवढं घाट तरी दाखवा ना मग लोक तुम्हाला तुमच्या सगळ्यांना सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना लोक जेव्हा आमदार आहेत खासदारांना निवडून घेता ती जनता आहे जनार्दन आहे लोकशाहीचे ते राजे आहेत तुम्ही त्यांचे प्रतिनिधी द्या त्यांच्या भावना लक्षात घेऊन केलं नाही

म्हणजे महाराजांमध्ये तुम्हाला काहीच वाटत नाही असं लोकांच्या महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले मित्र आहेत आणि इतर गोष्टीत आपण बोलता गोष्ट ऐकत नाहीत कधी आपले अरे बाबा ऐकून घ्याय तिथे हा कायदा हे करणार त्याला करावाच लागणार आणि दुसरी गोष्ट हे जे टिप्पणी होतात महाराष्ट्र जनते जनतेला महाराजांची शपथ तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रजेना जा विचारा आणि सातत्यानं हे जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल ते एकाच विचारधारेच्या लोकांकडून जास्त वेळा झालेली आहे आणि त्याच विचारधारेच सरकार आहे त्यामुळे ते करत विचारधारा म्हणजे विचारधारा ही विकृत लोकांची विचारधारा आहे कुठल्या जातीतले नाही कुठल्या पक्षातले नाही फक्त नाहीटकर तर सगळ्या भाजपच्या नेत्यांच्या जवळ राहुल सो सगळे आर एस एस आणि त्या भाजपच्या नेत्यांच्या जवळचे बहुजन समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आजपर्यंत नाही नाव आहे तुम्ही लक्षात घ्या कोरटकर हा तो ते नाव हे नाही केलं उद्या अनिल होईल सौम्या होईल गोम्या होईल कोणी पण होईल का गुन्हे दाखल करावेत असं वाटत नाही का बरं काय गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना गुन्हे तेच समजा ना हा कायदा एकदा झाला ना परत धाडस करणार नाही का नॉन अव्हेलेबल सांगितलं दहा वर्ष किमान इन्फ्रेसमेंट विथ मॅक्सिमम फाईन जे तुम्ही अठरा सेटीस किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही लागू करणार करा ना एक लक्षात आहे महाराजांनी शाहजी महाराज असतील राजमाता जिजाऊ असतील संभाजी महाराज आज मला सांगाना आज आपण ज्या म्हणजे त्यांच्याबद्दलच आता जात असेल किची पब्लिसिटी आहे महाराज महापुरुषांना होणारी बदनामी त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदात्तीकरण होत आहे <coughs> ज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पैसा पुरवते आहे असं हिंदू जनता दा समितीने दावा केला आणि माहिती अधिकारातून दोन हजार अकरा पासून साडेसात लाख करतो असं माझ्याबद्दल बोल आणि एक लक्षात झाली औरंगजेब काय कुठून आला का औरंगजेब हे सगळे परकी सगळं आक्रमण होते महाराष्ट्रात जे बोलतात त्यांना प्रोटेक्शन ते सगळं भेटत परत लगेच दुसऱ्या दिवशी प्रोटेक्शन भेटतो प्रोटेक्शन मिळणार नाही किती असं काय प्रोटेक्शन हे एक लक्षात घ्या सांगतो म्हणजे आज सगळ्यात काय त्याला प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोलायला झालं तुम्हाला माहित आहे पण त्यावेळेस कॅनिडी मला वाटतं कॅनिडीच बोलले होते इट इज व्हेरी इझी टू केल द प्रेजिडेंट ऑफ युनायटेड स्टेट्स वेल अ पर्सन कोणी पण असतो डिसाइड टू ट्रेड हेज लाईफ हेज म्हणजे जेव्हा एखादं कुठे पण प्रोटेक्शन असतं आणि एखाद्या ठरवलं मिरत झाल्या पाहिजे ह्याला खरंच कारण ही वेळ येऊन देऊ नका ही जशी ते जे बोलले त्यांची त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली त्यांना लागू होत हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते लागू होतं कितीतरी प्रोटेक्शन असलं कायदा पारित केलं नाही तर लोक लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शन मिळतं महाराष्ट्रातील प्रत्येक नेता प्रत्येक नेता छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कुठल्या शिवाय जाऊ करत नाही आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्रपती संभाजी महाराजांचा असं वारंवार अवमान होत असेल तर या राज्यकर्त्यांना यांचं नावाचं उल्लेख करणं ही चुकीचं ठरेल तर मी वंशज म्हणून तुमची नेमकी यावती काय मी नाव वापरू नये छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांनी सुरुवात सांगितलं हे नाव वापरू नये असं वाटतं मी मीच सांगितलं सांगितलं हा कायदा काही केला नाव वापरू नका ना जाताना महाराज काय जर तुम्हाला वाटत कारण काय प्रॉब्लेम काय महाराज साहेब औरंगसाहेबांची कबर जी आहे त्याचं उदरनीकरण होता काढली जावी अशी कवित पण मागणी आहे बऱ्याच नेत्यांची आता मागणी आहे बराशा तुम्ही कसं तू काय देव नमता त्याचं काही योगदान नाही तू इथं आला होता तो कोण आहे तू काय इथं होता छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचं जे श्रद्धास्थान आहे जे मंदिर असतील मस्जिद असतील जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम केलं उलट केले बहिणी उलट केलं असेल तर मग ते काय ठेवण्यात काय अर्थ आहे परत म्हणणार तो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषय तो इतका नव्हताच रोज सोर हजार होता हे पर आलेले हे लोक महाराज साहेब आता कायद्याच्या संदर्भात या अधिवेशनात तो व्हायलाच पाहिजे ही ढेगडायला नाही असं आपण म्हणतोय चरित्र कारण बरेच वर्ष झाले दर वेळा हे प्रकाशित करणे त्याला काहीतरी काल मर्यादा असली पाहिजे किंवा तेच सांगितलं अधिवेशनामध्ये तर कायदा त्यानंतर शासन मान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावं खंडपीठाच्या आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची त्याचे जेणेकरून कुठलेही थिएट निर्माण होत नाही या तीन गोष्टी रामकेने याच अधिवेशनात त्यांनी कराव्या महाराज साहेब आपली भूमिका समजली आता फक्त जर झालं नाही भाजपचं सरकार आहे झालं नाही तर आपण काय करणार आहे ना आता देवेंद्र फडणवीस होते त्यांना वाटते ना भाजपला किंवा काँग्रेस शिंदे साहेबांच्या गटाला अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि काँग्रेस अजून काय शरद पवार पवार साहेबांच्या लढाला तुम्हाला वाटते तर मेकर तुम्ही एकमताने नाही झालं तर काय करतील काय करणार नाही खास आहे का त्यांचा त्यांनी सांगाव नाही करणार म्हणून किती थांबवणार कसं मग राजेशाही असते ना तुमच्याकडे अधिकार असते काय शिक्षकां राजेशाही असते अधिकार तुमच्याकडे असते तुम्ही काय शिक्षण त्या निर्माण केलं मला सांगा ना माघा निघाला नसबंदीच काहीतरी ना काय तांबी बिंबी असं काहीतरी त्या अशा लोकांची जमायची विकृत लोकांची आहे ना त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे आणि ही नसबंदी मी हे म्हणतोय ना एक, एक तिन्ही जे मुद्दे आहेत कायदा त्यानंतर हे शासन मान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी हे केल्यानंतर त्या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे महाराज साहेब अधिवेशन झाल्यावर एक प्रेस कॉन्फरन्स घ्या